हो हो, महत्वाचं आहे, मान्य आहे मला.
30 वर्षे त्या कार्यकर्त्यांनी काट्या खाल्ल्या, लाट्या खाल्ल्या आणि म्हणून तो प्रश्न अतिशय
हो हो, या महत्वाचा आहे, नाही नाकारतं कोण आहे?
24,000 विद्यार्थी
हो या,
देवेंद्र फडणवीसला फोन करा.
आम्ही तुमच्या बोलत नाही ना तुम्ही.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
हो हो, महत्वाचं आहे, मान्य आहे मला.
30 वर्षे त्या कार्यकर्त्यांनी काट्या खाल्ल्या, लाट्या खाल्ल्या आणि म्हणून तो प्रश्न अतिशय
हो हो, या महत्वाचा आहे, नाही नाकारतं कोण आहे?
24,000 विद्यार्थी
हो या, होय, महत्वाचं आहे, मी कोण नाकारत नाही.
असतील तर वर्गीकरण झालं तर ती 24,000 मुलं नोकरीमध्ये जाणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, आपण बोलू, बोलू आपण.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
चालेल चालेल, बघा,
अण्णा भाऊंच्या नावानं सामाजिक न्यायाचं बजेट इतरत्र खर्च केलं जात आहे.
चालेल,
बार्टीने कधी संमेलनं घेतली नाही.
चला, ठीक आहे, जास्त अधिक वेळ मी घेत नाही.
बार्टीच का साहित्य संमेलन घेत आहे? हा प्रश्न आहे.
बसा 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 बसा. माझं म्हणणं एवढंच आहे, हाही प्रश्न आपण शासन स्तरावर चर्चा
तुम्ही अतिशय एक मोठे माणसं आहात. तुमचा प्रश्न वाडेकर साहेबांनी सांगितलेला आहे प्रस्ताविकामध्ये.
बस.
तुम्ही देवेंद्र फडणवीसला फोन करा.
आम्ही तुमच्या बोलत नाही ना तुम्ही.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मला वाटतंय की
धिक्कार असो, धिक्कार असो.
भूषण गव्यावर जोड्या मारणाऱ्या धर्मांध शक्तीचा अधिकार असो.
ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे की यातून जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, या प्रश्नाला मार्ग काढता आला पाहिजे. आणि शेवटी मी जाता जाता एवढंच सांगेन की आजच्या या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून, जे प्रश्न मार्गी लागावे ते माझी भूमिका आहे. आणि अधिक वेळ न घेता संयोजकांचे, बार्टीचे मनपूर्वक आभार मानतो.
त्या विषयावर आम्ही काम करतो, आम्हाला बोलू द्या की काय फरक
त्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या साहित्य संमेलनामध्ये स्वागत करतो. संयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
ते संमेलन डाव्या विचारसरणीचं नसून हे उजव्या विचारसरणीचे लोकांचं आहे. मातंग समाजाला एका म्हणजे उजव्या विचारसरणीकडे म्हणजे संघाच्या बाजूला नेऊन ठेवत आहेत. म्हणून ह्या साहित्य संमेलना माझा सक्त विरोध आहे आणि असणार पण आहे. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे समाजवादी आणि साम्यवादी विचाराचे होते. हे न सांगता हे लोक आमच्या विद्यापीठामध्ये पण अण्णाभाऊ साठे जयंती झाली. ते अण्णाभाऊ साठे जयंती करत असताना आम्ही कॉम्रेड नाव लावलं होतं, पण तुम्ही कॉम्रेडच नाव लावत का आहात, ते कॉम्रेड नाव तुम्ही वगळून टाका असं आम्हाला सांगितलं गेलं. पण तिथं आम्ही पूर्णपणे तिथं विरोध केलं. त्या विरोध केल्यामुळं आम्हाला थोडासा त्रास झाला, पण तिथं कॉम्रेड नावानंच आम्ही जयंती केली. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे हे कॉम्रेडच होते असं सांगून द्यायचे. पण तुम्ही अभ्यास करून हे करा ना, संविधान मोडकळीस आहे, तुम्ही संविधानावर लढा. संविधानावर न बोलता तुम्ही दुसऱ्या वळणाला ठेवून बोलताय.
हे साहित्य संमेलन RSS आणि संघ आणि भाजपच्या लोकांचं भरवलंय असं आरोप आहे.
हा 100% आहे.
करेक्ट करेक्ट.
त्याच्यामध्ये पूर्णपणे RSSच्या आणि भाजपचेच लोक आहेत. डाव्या विचारसरणीचे लोक कुठं आहेत ते तुम्ही आम्हाला दाखवा.
बार्टीचा मुख्य हेतू काय आहे तो बाजूला सारून तुम्ही साहित्य संमेलन कशासाठी घेताय? प्रशिक्षण केंद्र घ्या ना.
चव्हाणांकडे आपली काय मागणी आहे?
चव्हाण साहेबांना आमची एवढी विनंती आहे, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात, तुमच्या काळामध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती झाली, तो आयोग तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याकडे आला होता, त्याच्यातला 78 शिफारशी तर तो मान्य झाल्या, त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही.
बरं, ह्या साहित्य संमेलनातून म्हणजे नेमकं काय चाललंय असं तुमचा आरोप आहे?
साहित्य संमेलनातून हे एक चाललेलं आहे. अण्णाभाऊ हे मुळात कॉम्रेड आहेत, समतावादी आहेत, साम्यवादी आहेत, म्हणून इथं समता प्रस्थापित करण्याचं काम सोडून तुम्ही अण्णाभाऊचा विचार मारून टाकून प्रस्थापित धर्मांध व्यवस्थेला बळी पडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. हा माझा सरळ आरोप आहे. इथं संविधान सुरक्षित नाही, इथं न्यायव्यवस्था सुरक्षित नाही, तुमच्या साहित्य संमेलनानं काय फरक पडणार?